अरे गाई पैसे जाते नाही कुठे जाता. रस्त्याकडे जायला, रस्त्याकडे जाय, पळू दे त्याला.
होणार ती जा जाईल तिकडे वावरात जाईल. ए पाजे.
लय दिवसात सोडल्यामुळे ती वासरू त्याला असं झालं की
अर्ध्या पाहिजे.
प्रतिमा असं देखणं.
नाही असू दे, असंच पाहिजे आपल्याला.
लय दिवसात सोडल्यामुळं असं करतोय ती. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा एक जातीवंत नामांकित अशी गाय पाळली पाहिजे किंवा तसं काय नाही. एक गाय हिंदू धर्माचं प्रतीक आहे. एक गोमाता म्हणून आता आपण राज्य सरकारनं आपल्याला सर्वांना संबोधित केलं की राज्यमाता, तर राज्यमाता म्हणून घोषित केले शासनानं. तर प्रत्येक शेतकरी आपल्या दावणीला एकतरी गाय पाळत आहे. तर त्यातली जी एक नामांकित जातीवंत गाय आपण आज पाहणार आहोत आणि त्यांचं नाव आपण जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला ओळख करून देतील. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
प्रथमेश संजय थोरवे.
बर, आता आपण ही गाय कुठनं आणली, काय आणली ती जरा आम्हाला सांगा.
आम्ही सेवा प्रतिष्ठान हिंदुस्थान वायमधनं आम्हाला ही गाय दिली होती.
बर.
मेवनोलीमध्ये आम्हाला भेटली होती, त्यांच्याकडून आम्हाला दिली होती शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानवाल्यांनी.
बर, म्हणजे त्यांना गावली होती का गाय अशी?
हा.
ते जे आपण म्हणजे कत्तलखान्याला चालली होती. हा, तर ते आपल्याला त्यांना दिली की बाबा कोण सांभाळणार भेटेल, तर आपल्याला भेटली ती.
हा.
तर गायची पोझिशन काय होती आणली त्यावेळेस?
जी गाय होती म्हणजे थोडं जरा नाही का खराब होती गाय.
खराब होती.
आपण त्याला
तब्येत वगैरे त्याची खराब झाली होती.
आपण सांभाळून वगैरे तिला खायला घालून म्हणजे व्यवस्थित आता तिचे म्हणजे तीस
त्यांचे बंधू आहेत ते माहिती देतील आपल्याला. त्यांचं नाव प्रथम आपण विचारू, तर नाव सांगा.
आदित्य संजय थोरवे.
तर आता ही गाय आपण पाळली, प्रत्येक हिंदू धर्मात एक गाय पाळली पाहिजे. तर गाईचं वैशिष्ट्य किंवा गाईच्या गुणाबद्दल सांगा. आणल्यापासून काय झालं तुम्हाला, काय काय असा फरक वाटतोय तुम्हाला?
गाय आणल्यापासून बराचसा फरक पडतो. म्हणजे नाही का गाईचं म्हणजे गाईच्याबद्दल आपण जे महत्त्व आहे त्याच्यासाठी आम्ही गाई म्हणजे घरामध्ये पाळलेली आहे. घरामध्ये गाईच्या दुधाचा पण खूप वापर होतो किंवा गायबद्दल चांगली म्हणजे हे असल्यामुळे आम्ही गाई घरामध्ये असावी म्हणून पाळलेली आहे.
नमस्कार, माझं नाव किरण गायकवाड, मी राहणार शेंदूरजणे. हे माझे मित्र आहेत, त्यांना ही गाय गो कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवलेली आहे. त्यांच्या घरामध्ये ही गाय एक वर्षापासून आहे. त्यांच्यापासून त्याला एक छानसं सुंदर वासरू झालेलं आहे. आणि आपण ही गाय आणली तेव्हा खूप बिकट कंडिशनमध्ये होती आणि तिचं आपण संगोपन केलेलं आहे. एका प्रत्येक हिंदू घरामध्ये गोमाता ही असलीच पाहिजे, ह्या अनुषंगानं आम्ही यांचं पालन केलेलं आहे.
तर आता गाईचं नियोजन काय असतं बाबा, कसं तिचं खाद्याचं नियोजन किंवा तिला वेळ कसा देता तुम्ही? आता धावत्या युगात कसं आहे वेळ.
तर गाईचं दिवसाचं नियोजन कसं असतं, सकाळी उठल्यानंतर 4 वाजता तिला आपण मुरघास वगैरे देतो. मुरघास दिल्यानंतर जे धारा वगैरे 8 वाजता काढतो, ते आपण घरामध्येच वापरतो, कुठं बाहेर देत नाही. आणि त्यानंतर 10 वाजता तिला पाणी वगैरे पाजून दुपारचं जे आहे खाद्य ते टाकतो. दिवसभर गाय ह्याच पालनाने जाते. संध्याकाळी पुन्हा आपण मुरघास वगैरे किंवा घरचा कडबा कुट्टी करून आपण तिला भरवतो. आणि कोणताही
बरं, आता बाकी गुरं लय ताप देतात, अवकाळ असतात आणि ही एकाच जाग्यावर गाय असते.
हो हो हो.
त्या थोडं सांगा तिच्याबद्दल.
बाकीची गुरं कशी खट्याळ असतात, पण ही गाई आम्हाला आईप्रमाणे आहे आणि खूप छान आहे.
मारत वगैरे नाही?
मारत वगैरे नाही आणि कोणत्याही प्रकारचा त्रासही आम्हाला देत नाही. आमच्या घरामध्ये लहान लहान मुले आहेत, त्यांच्याबरोबर सुद्धा आनंदाने खेळते.
बरं, आता बरीच गुरं जर्शी पाहतात किंवा बरीच गुरं असतात, पण आता तुमच्याकडं बरीच वाहनं दिसतात, फक्त देशी गाय एकच दिसते.
हो हो हो
त्याचं काय महत्व काय, म्हणजे कारण काय असतं पाळायचं की एक हाऊस?
हाऊस आहे म्हणजे हिंदू घरामध्ये एक गोमाता हवीच, त्यामुळे आम्ही हिला संगोपन करतोय आणि तिथून पुढे पण करत राहणार.
बरं, आता तुम्ही करता काय?
आपलं मेडिकल आहे वायमध्ये.
कुठे आहे मेडिकल?
मेडिकल आपल्या मिशन हॉस्पिटल पाशी.
बरं, मग ती करत असताना इकडे वेळ कसा देता तुम्ही?
आता कसं मी सकाळी 10 वाजता मेडिकलला जातो, तर त्याच्या आधी मी 7 वाजता उठलो की पहिलं गायचं शेण वगैरे काढतो, त्यानंतर त्याला खायला वगैरे टाकतो. घरामध्ये कोणी माझा मोठा भाऊ तो बी जाता येता मी जर नसलो इथं तर कधी तो खायला टाकतो, दुपारच्या वेळेत तो खायला टाकतो, पाणी दाखव, दुपारी त्याला पाणी दाखवलं जातं, त्यावेळेला मी तोच असतो आणि मग संध्याकाळी मी आले की बघतो.
बरं, आता साधारण किती महिने झालं येऊन किंवा वासरू आता किती दिवसाचं आहे आपलं ते गाईला जी झालंय ते कालवड?
वासरू साधारण एक महिन्याचा आहे.
बरं, मग आता ह्याच्या अगोदर कोणाच्या दावणीला होती माहित नाही आपल्याला, पण आता इथं आल्यानं तिला लळा लागला असेल किंवा आता धार देते का नाही, म्हणजे त्रास देत नाही ना धार काढताना?
नाही, धार काढताना कसलाही त्रास देत नाही.
बरं, आता आल्यापासून तुम्हाला काय गाई आल्यापासून काय कसं वातावरण आहे घरात, त्याबद्दल थोडं सांगा.
घरामध्ये एकदम असं आनंदाचं वातावरण आहे. बारकी पोरं वगैरे तिच्याशी खेळत असतात. कुणी जरी गेलं तरी गाई एकदम शांत आहे, कोणाला काही म्हणजे असं त्रास देत नाही कसल्याही प्रकारचा.
बरं, आता आपण आणली ती सिच्युएशन किंवा कशी आणली काय?
गाय म्हणजे सर, मेनवली गावामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानवाल्याला ती गाय सापडली होती. त्यावेळेला त्यांनी तिथून आम्ही आणली होती. आम्ही आधीपासून गाय बघत होतो. मग आम्ही ही गाय त्यावेळेला खूप सिच्युएशन नव्हती, खराब झाली होती, थोडं तिला थोडाफार आजार होता. त्यावेळेला आम्ही डॉक्टर वगैरे बोलावलं आणि तिला गायला म्हणजे सगळं आम्ही आता सगळं लक्ष देऊन तिला व्यवस्थित तिची तब्येत वगैरे करून आता झालेली आहे.
आता महिना झाला विलेली आहे, तिला कालवड झालेली.
कालवड झालेली आहे.
बरं, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. ती लई दिवसात सोडल्यामुळे असं करते, मोकळं पाहिजे नाही, तिकडे रस्त्यात गाड्या आहेत. जाऊ द्या, लागल.